नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, फक्त याच कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना हा नेहमी जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे. राज्य सरकारने एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या परंतु ज्यांची पदभरती प्रक्रिया ही दोन हजार पाच पूर्वी सुरू झाली होती अशा कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यपद्धती आता स्पष्ट केलेली आहे. राज्य सरकारच्या वित्त विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार आता अटी पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा पर्याय निवडता येणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांच्या पदांची जाहिरात किंवा अधिसूचना एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी प्रसिद्ध झाली होती, जे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर प्रत्यक्ष शासकीय सेवेत रुजू झालेले आहेत अशा कर्मचाऱ्यांना आता केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार लागू करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना ठराविक प्रशासकीय प्रक्रियेतून सुद्धा जावे लागेल. चला तर पाहूया. पात्र कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना स्वीकारण्याबाबतचा विकल्प संबंधित विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करणे आवश्यक असणार आहे. विभाग प्रमुख अर्जाची तपासणी करून संबंधित कर्मचाऱ्यांची नियुक्ती खरोखरच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीवर आधारित आहे का याची तांत्रिक खात्री करणार आहेत. त्यानंतरच हा प्रस्ताव नियुक्ती प्राधिकाऱ्याला पाठवला जाणार आहे. जर एखाद्या कर्मचारी दुसऱ्या विभागातून किंवा अन्य सेवेतून सध्याच्या सेवेत रुजू झाला असेल त्याची पूर्वीची सेवा जोडून देण्याचे आदेश तपासले जाणार आहे. अशा प्रकरणाचे प्रस्ताव वित्त विभागाला सादर करावे लागणार असून जोडून दिल्यानंतरच जुनी पेन्शन लागू करण्याची पुढील कार्यवाही केली जाणार आहे. राज्य सरकारने कार्यपद्धती निश्चित केल्यामुळे आता हजारो कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा मार्ग मोकळा झालेला आहे. जे कर्मचारी पात्र आहेत त्यांनी विहित मुदतीत आपले प्रस्ताव सादर करणे आवश्यक असणार आहे. अधिक माहितीसाठी शासन परिपत्रकाचा सविस्तर अभ्यास करणे सुद्धा फायदेशीर ठरणार आहे.